नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मतदान कार्ड दुरुस्ती कशी करायची ते सविस्तर बघणार आहोत. तरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघूयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नाव, लिंग, जन्मतारीख, पत्ता, मोबाईल नंबर, फोटो तसेच आपण आपला ॲड्रेस व रिलेशन नेम हे सर्व कसं दुरुस्ती करायचं ते या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला voterhelpline हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, या वेब पेजवरती आल्याच्या नंतर आपल्याला येथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर जर आपण अगोदरच येथे रजिस्टर असाल तर आपल्याला आपला मोबाईल नंबर व पासवर्ड टाकून सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे व आपल्याला एक OTP प्राप्त होईल, तो टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आणि जर आपण येथे पहिल्यांदा आला असाल, नवीन युजर असाल तर येथे न्यू युजरवरती क्लिक करून आपल्याला येथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे व सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला एक OTP येईल, तो OTP यामध्ये टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपलं नाव आणि आपलं आडनाव टाकायचं आहे व आपल्याला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. नंतर आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. मित्रांनो, आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं असं समजून मी माझा मोबाईल नंबर व पासवर्ड टाकून लॉग इन करतो. मित्रांनो, लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला खूप सारे ऑप्शन दिलेले आहेत, परंतु आज आपल्याला या व्हिडिओमध्ये नावामध्ये करेक्शन असेल, जेंडरमध्ये करेक्शन असेल, जन्मतारखेमध्ये, तसंच रिलेशन नेम, रिलेशन टाईप, तुमचा पत्ता, मोबाईल नंबर आणि फोटो हा जर बदलायचा असेल, यामध्ये करेक्शन करायचा असेल तर आपल्याला सुरुवातीला या वोटर रजिस्ट्रेशन या पहिल्या नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्या नंतर आपण मित्रांनो बघू शकता, आपल्याला सुरुवातीला फॉर्म 6 देण्यात आलेला आहे, जो नेमकंच 18 वर्ष कंप्लीट झालेत व अबोव 18 आहे त्याला न्यू युजर जो आहे न्यू वोटर रजिस्ट्रेशन करण्यासाठी फॉर्म 6 हा भरायचा आहे. ज्यांना आपली माहिती जी पहिली माहिती आहे ती इलेक्टोरल रोलमधून डिलीट करण्यासाठी फॉर्म 7 हा भरायचा आहे व ज्यांना आपला आधार नंबर सबमिट करायचा आहे त्यांना फॉर्म 6B हा भरायचा आहे. आज आपल्याला हे सगळं नाव change, gender, date of birth हे करायचं असल्यामुळे आपल्याला correction of entries form 8 हा भरणे आहे. यामध्ये आपण पत्ता बदल करू शकतो, इपिक रिप्लेसमेंट करू शकतो, तसेच अपंगाची नोंदणी करू शकतो आणि करेक्शन करू शकतो. तर आपल्याला करेक्शन करण्यासाठी फॉर्म 8 हा भरायचा आहे, तर मी त्यावरती क्लिक करत आहे. मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला लेट स्टार्टवरती क्लिक करायचं आहे. लेट स्टार्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याकडं voter ID आहे का नाही ते आपल्याला विचारण. आपल्याकडं voter ID असल्यामुळे येस करून नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला voter ID number टाकायचा आहे. जो आपला EPIC number असतो तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे व आपलं राज्य सिलेक्ट करून फेच डिटेलवरती क्लिक करायचं आहे व डिटेल फेच झाल्याच्या नंतर आपल्याला प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, प्रोसीडवरती क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला नाव, आपले एज, जेंडर, पॅरेंटचं नाव, आपली असेंब्ली, डिस्ट्रिक्ट, स्टेट हे सर्व दाखवण्यात येईल. यावरती आपल्याला माहिती चेक करून घ्यायची आहे व आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला येथे पर्सनल पर्टिक्युलर्स दाखवण्यात येतील, ते आपल्याला बघायचे आहे व नंतर आपल्याला आधार डिटेल मागेल. जर आपल्याकडे आधार असेल तर आपण इथे टाकू शकतो, तो ऑप्शनल आहे. यामध्ये आधार टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकणे कंपल्सरी आहे, तर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपण आपला एखादा ऑप्शनल मोबाईल नंबरसुद्धा टाकू शकतो आणि ईमेल ID पण टाकू शकतो, ते ऑप्शनल आहे. तर मित्रांनो, मी ही माहिती आता भरत आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून नेक्स्ट बटनावरती क्लिक करत आहे. मित्रांनो, आता येथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चार ऑप्शन दिलेले आहे की तुम्हाला शिफ्टिंग ऑफ रेसिडन्स म्हणजे पत्ता बदलायचा आहे का, किंवा तुमचं जे इलेक्ट्रोल रोलमध्ये जी पहिली माहिती आहे त्याच्यात दुरुस्ती करायची का, किंवा इपिकमध्ये करेक्शन करायचं का, किंवा तुमचं डिसेबिलिटी पर्सन असेल तर ती रिक्वेस्ट तुम्हाला सेंड करायची आहे का. तर आपल्याला आता नाव, जेंडर आणि date of birth, mobile number, photo यामध्ये बदल करायचा असल्यामुळे आपल्याला या दोन नंबरच्या वरती क्लिक करून नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला इतके ऑप्शन आहेत बदल करण्यासाठी. आपण नावामध्ये दुरुस्ती करू शकतो, आपल्या लिंग किंवा जेंडरमध्ये दुरुस्ती करू शकतो, आपल्या डेट ऑफ बर्थमध्ये दुरुस्ती करू शकतो. जे आपले रिलेशन टाईप असतो, म्हणजे उदाहरणार्थ जर रिलेशन नेममध्ये आपण जर फादर टाकलं तर आपल्याला त्याला फादरचं नाव टाकावं लागेल, तर आईचं टाकायचं असलं तर मदर करून त्या प्रकारे जर आपल्याला रिलेशन टाईप करायचं असलं तर तेही करू शकतो. आपल्याला जर आपला पत्ता बदलायचा असेल तर तिथेही क्लिक करू शकतो, मोबाईल नंबर बदलायचा असेल तर तिथेही, आणि फोटो बदलायचा असला तर तिथे. तर आपल्याला त्या जे बदलायचं त्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण नावाचं करेक्शन करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण रिलेशन टाईप व रिलेशन नेमवरती क्लिक करणार आहे व आपल्याला मोबाईल नंबर, ज्यांना मोबाईल नंबर आणि फोटो त्यांनी त्याच्यावरती क्लिक करून नंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला इथे आपलं नाव जे आपल्याला इंग्लिशमध्ये टाकलं की मराठीमध्ये आपोआप होणार आहे, आपलं सरनेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपले जे रिलेटिव्ह आहे त्यांचं नाव आणि त्यांचं सरनेम टाकायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला येथे आपल्याला प्रूफ अपलोड करणे आहे आणि रिलेशनचं जे टाईप आहे तो आपल्याला येथे सांगणे आहे. तर आपण मित्रांनो, आता यामध्ये आपलं पूर्ण माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला प्रूफ ऑफ चेंज ऑफ नेमसाठी डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर यासाठी मी आपला स्वतःचा आधार कार्ड अपलोड करत आहे, ज्यामध्ये आपल्याला अपलोडवरती क्लिक करून गॅलरीमधून फोटो टाकू शकता किंवा कॅमेराचा ऑप्शन वापरून आपण डायरेक्ट फोटो काढून त्याला अपलोड करू शकतो. हे सर्व अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे एकदा डिक्लेरेशन द्यायचं आहे. डिक्लेरेशनमध्ये आपला प्लेस टाकायचा आहे व डनवरती क्लिक करायचं आहे. एकदा मित्रांनो, आपल्याला जो आपण फॉर्मॅट भरला आहे तो पूर्ण एकदा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. आपण जे करेक्शन केलं ते मित्रांनो आपल्याला पूर्ण चेक करून घ्यायचं आहे व कन्फर्म बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला एक रेफरन्स ID देण्यात येईल, त्याचा आपण स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला ते पुढे कामी येणार आहे. मित्रांनो, या प्रकारे आपण आपल्या मतदान कार्डमध्ये दुरुस्ती करू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.